महावितरणचे प्रभारी सहाय्यक अभियंता भुजबळेंचा कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास. सहाय्यक अभियंता भुजबळेच्या विरोधात कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. उदगीर महावितरण कार्यालयातील शाखा क्रमांक 4चे प्रभारी सहाय्यक अभियंता RK Bhujbale यांनी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना ग्राहकांसमोर अपमानित करून मानसिक त्रास देणे, दमदाटी करून अरेरावीची भाषा कर्मचाऱ्यांना धमकावत आहे. भुजबळे यांच्याकडील प्रभारी चार्ज काढून घ्यावा या मागणीसाठी 26 जानेवारी रोजी रविवारी कर्मचाऱ्यांनी प्रजासत्ताक दिन साजरा करून महावितरण कार्यालयासमोर 10 वाजता अभियंत्यांच्या विरोधात उपोषण सुरू केले आहे.
आम्ही सर्व शहर शाखा क्रमांक 4 अर्बन विभाग उदगीर चे सर्व कर्मचारी, जे आमचे शाखा प्रमुख आहेत, शाखा प्रमुखाकडून वारंवार कर्मचाऱ्याला मानसिक त्रास, अपमानित करणे आरवाच्य भाषेत असा वारंवार प्रकार घडत असल्यामुळं याच्या अगोदरही आम्ही निवेदनामध्ये कळवलेलं होतं की काहीतरी याच्यावर मार्ग काढावा प्रशासनाने म्हणून. त्याच्यात आम्हाला न्याय भेटला नाही. त्या निवेदनामुळे न्याय नाही भेटल्यामुळं आम्ही आमरण उपोषणाची भूमिका बजावलेली आहे. म्हणजे या मानसिक त्रासामधून कोणाला हानी होऊ नये. आमचं काम खूप जोखमीचं आहे, त्याच्यात असं ताणतणावामध्ये हे काम करणं शक्य नाही. त्यामुळे हे सर्व कर्मचारी आमरण उपोषण करत आहे.
काय नेमकं तुमची मागणी राहणार आहे?
आमची मागणी आहे की तात्काळ त्यांचा चार्ज काढावा, त्या ठिकाणी दुसरा व्यक्ती द्यावा नेमणूक करून, किंवा हे सर्व कर्मचाऱ्यांच्या दुसरीकडे तरी बदल्या करावी, ही आमची मागणी आहे.
तुमचं नाव?
महादेव रणक्षेत्रे, वरिष्ठ तंत्रज्ञ, शहर शाखा क्रमांक 4.